प्रश्न 1. क 8, ख 27, ग 64, घ 100. ऑड मॅन आउट शोधा. उत्तर घ 100. स्पष्टीकरण: बाकी सर्व घनसंख्या आहेत. दोनचा तिसरा घात म्हणजे 8, तीनचा तिसरा घात म्हणजे 27, चारचा तिसरा घात म्हणजे 64, पण 100 ही घनसंख्या नाही. प्रश्न 2. क मंडे, ख फ्रायडे, ग संडे, घ ट्यूजडे. ऑड मॅन आउट शोधा. उत्तर ग संडे. स्पष्टीकरण: संडे हा सुट्टीचा दिवस आहे. बाकी सर्व वर्किंग डेज आहेत. प्रश्न 3. क 2, ख 4, ग 6, घ 9. ऑड मॅन आउट शोधा. उत्तर घ 9. स्पष्टीकरण: बाकी सर्व समसंख्या आहेत, पण 9 ही विषम संख्या आहे. प्रश्न 4. क डॉग, ख कॅट, ग काऊ, घ लायन. ऑड मॅन आउट शोधा. उत्तर ग काऊ. स्पष्टीकरण: बाकी सर्व मांसाहारी प्राणी आहेत, पण काऊ शाकाहारी आहे. प्रश्न 5. क 11, ख 13, ग 15, घ 17. ऑड मॅन आउट शोधा. उत्तर ग 15. स्पष्टीकरण: बाकी सर्व अभाज्य संख्या आहेत, पण 15 अभाज्य नाही. प्रश्न 6. क स्क्वेअर, ख ट्रायंगल, ग सर्कल, घ रेक्टँगल. ऑड मॅन आउट शोधा. उत्तर ग सर्कल. स्पष्टीकरण: सर्कलकडे बाजू व कोन नाहीत. बाकी सर्व पॉलिगन आहेत.